आज आपल्याला 1 2 शिकायचं आहे. 1 ते 10पर्यंत अंक शिकायचे आहेत. 1 ते 10पर्यंत अंक कसे लिहायचे काय मराठीमध्ये. आता एक लिहिताना गोल करायचा आणि त्याला एक रेष ओढायची, एक झाला, त्याला एक म्हणायचं. एक एक. हा झाला 2, हा 2, एक अशी वाटी काढायची, एक खाली, 2 2, हे रेषा किती 2 झालं. 3ला काय करायचं, 3 एक अर्धी वाटी काढायची, दुसरी अर्धी वाटी काढायची, जोडायचं, 3 झाले. 3, आपण 3 रेषा ओढू, 3 झाले. 4, 4ला इकडून असे गोल गाठ काढायची, झालं 4. 1 2 3 4 रेषा. आता 5 कसं करायचं, असं अर्धी वाटी करायची आणि त्याला असं खाली 5 करा, खाली रेष वाढायची, झालं 5. 1 2 3 4 आणि 5 आपण. 6 कसं काढायचं, 6 एक अर्धी वाटी, त्याला दुसरी अर्धी वाटी जोडून काढायचं, झालं 6. 1 2 3 4 5 आणि 6. 7, हे झालं 7. 1 2 3 4 5 6 आणि 7 रेषा. असं गोल अर्धी वाटी काढून परत असं आतमध्ये गाठ घ्या. 8 असे रेष ओढून खालून थोडं वाकड करायचं, हे झालं 8. 1 2 3 4 5 6 7 8. 9, हे असं गोल करून असं करायचं, 9 झालं. 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. 10. 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे झाले 1 ते 10 पर्यंतचे अंक.